नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis यांची निवड झाल्यानंतर आपण बघतोय की पहिल्या दिवसापासून Devendra Fadnavis हे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. शासनाच्या सगळ्या विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेऊन, सचिवांची बैठक घेऊन त्यांनी 100 दिवसाच्या कार्यक्रमाच्या संदर्भातलं टार्गेट हे दिलेलं होतं. येणाऱ्या 100 दिवसामध्ये काय प्रकारचं काम, काय पद्धतीचं काम हे त्या त्या विभागानं करायचं, त्याच्याबद्दलच्या सूचनासुद्धा त्यांनी दिलेल्या होत्या. आता त्यांनी केवळ प्रशासकीय अधिकारीच नाही तर मंत्रिमंडळातील त्यांचे जे सहकारी मंत्री आहेत त्या मंत्र्यांनासुद्धा मंत्रालयात किमान 3 दिवस थांबण्याच्या सूचना या दिलेल्या आहेत नुकत्याच झालेल्या कॅबिनेटमध्ये. आपण आत्तापर्यंत बघत आलेलो आहोत की प्रशासनामध्ये काम करणारे कर्मचारी विशेषतः हे लाव लिजाव टिमकी बजाव अशा स्वरूपाचं काम हे नेहमी करत असतात. मुळात मंत्रालयात राज्यभरातल्या सर्वसामान्य लोकांना त्यांच्या वेगळ्या वेगळ्या कामांसाठी यावं लागणं हीच खरी शोकांतिका या सरकार चालवणाऱ्यांची असते. प्रत्येकाला आपल्या कामासाठी मंत्रालयात मुंबईला यावं लागत असेल तर मग गाव पातळीवर ग्रामपंचायत स्तरापर्यंत जी तयार करण्यात आलेली प्रशासकीय व्यवस्था आहे ती व्यवस्था कशासाठी तयार करण्यात आली असा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय असतं, जिल्हा परिषद असते, तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते, तहसीलदार कार्यालय असतं, ग्रामपातळीवर गाव पातळीवरती ग्रामपंचायत हे शासनाचं शेवटचा विभाग हा तिथं काम करत असतो. या सगळ्या यंत्रणा शासनाच्या लोकांच्या सेवेसाठीच काम करत असतात. मात्र तिथले जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत ते व्यवस्थितपणे काम करत नसल्यामुळं त्यांना थेट मंत्र्यांना येऊन भेटावं लागतं, मंत्रालयातल्या संबंधित विभागाच्या प्रमुख सचिवांना येऊन भेटावं लागतं आणि आपली जी काही अडचण आहे, जे काही कामामध्ये निर्माण झालेली त्रुटी आहे ती तिथं सोडवून घ्यावी लागते, ती त्यांना सांगावी लागते. आणि या सगळ्या प्रकारालाच आपण लाल फितीचा कारभार असं नेहमी म्हणत असतो. हा कारभार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना बदलवायचा आहे हेच त्यांच्या गेल्या काही दिवसांमधल्या कामकाजावरून स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. फडणवीस यांच्या या कामकाजाचा धसका मंत्रालयातल्या अनेक अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे. तसंच राज्यभरात सांगकाम्या ओ नाम्या असं जे काम करत असतात अशा सर्व अधिकाऱ्यांनी त्यांच्या या सगळ्या कामकाजाचा धसका हा घेतलेला आहे. बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर ही कामाची स्टाईल Devendra Fadnavis यांची आहे आणि त्याचा अनुभव हा 2014 ते 2019 या त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात महाराष्ट्रातल्या प्रशासनानं घेतलेला आहे. त्यामुळं केवळ मंत्रालयात कार्यकर्त्यांची आणि पक्षसंघटनेतल्या नेत्यांची गर्दी करून फिरणं म्हणजे काम झालं असं होत नाही. काम करायचं असेल तर त्यासाठी एक चौकट लागते, कालबद्ध मर्यादा लागते, तरच विक्रमी वेळेमध्ये कामही होत असतात.
एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर समृद्धी जो महामार्ग तयार करण्यात आला तो त्याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला म्हणता येईल. विक्रमी वेळेमध्ये, अगदी कमी वेळेमध्ये हा मोठा महामार्ग तयार करणं, अगदी जमिनी अधिग्रहण करण्यापासून ते महामार्गावर वाहतूक सुरू होईपर्यंत हे सोपं काम नव्हतं. पण तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ते करून दाखवलं. फडणवीस यांचं हेच वैशिष्ट्य आहे. मला याच्यावरून एक गोष्ट आठवते, ती म्हणजे स्वर्गीय Patangrao Kadam, जे काँग्रेसचे नेहमी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत राहिलेले नेते होते, त्यांची ही गोष्ट आहे. ते नेहमी आपल्या भाषणामध्ये एक गोष्ट बोलून दाखवायचे की भान ठेवून योजना आखायच्या आणि बेभान होऊन त्या राबवायच्या, तेव्हा कुठं कामं होत असतात. हे Patangrao Kadam यांचं वाक्य या आत्ताच्या फडणवीस यांच्या पूर्ण कामकाजाच्या गेल्या काही दिवसातल्या ह्याच्यावरून आपल्याला आठवल्याशिवाय राहत नाही. Devendra Fadnavis यांच्या कामाची पद्धत ही त्याच पद्धतीनं आहे. एखादं काम हातात घेतल्यानंतर ते तडीस लावणं आणि त्याचा लोकांसाठी जास्तीत जास्त कसा चांगला वापर होईल यावर लक्ष देणं ही त्यांची खासियत आहे. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना कामाचं नियोजन आणि उद्दिष्ट हे देत असताना त्यांनी आता 7 कलमी कार्यक्रमसुद्धा आखून दिलेला आहे. या अधिकाऱ्यांसाठी तो 7 कलमी कार्यक्रम हा मार्गदर्शक असा ठरणार आहे. माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून लोकांना माहिती मागावी लागू नये याच्यासाठी जी माहिती माहितीच्या अधिकारामध्ये लोकांना मिळू शकते अशी सर्व माहिती ही त्या त्या विभागांनी आपल्या वेबसाईटवर टाकावी अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर या पातळीवर जी जी कामं आहेत प्रशासनाची ती तिथंच सुटली पाहिजेत, त्या समस्या तिथंच सुटल्या पाहिजेत अशासुद्धा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. या समस्या सोडवण्यासाठी सर्वसामान्य लोकांना आपलं काम सोडून मुंबई गाठावी लागू नये याची काळजी त्यांनी घ्यावी असं सुद्धा त्यांनी सांगितले आणि अशा पद्धतीचे 5 कार्यक्रम त्यांनी दिलेले आहेत. असा 7 कलमी कार्यक्रम हा त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या समोर ठेवलेला आहे. याशिवाय मंत्रिमंडळातील जे सगळे सहकारी मंत्री आहेत त्यांनी किमान 3 दिवस तरी मंत्रालयात उपस्थित राहणं हे आवश्यक आहे. कारण मंत्री मंत्रालयात उपस्थित राहत नसतील तर त्या विभागाचं काम हे गतीनं पुढं जात नाही आणि प्रशासनावर त्यांचा अंकुशसुद्धा राहत नाही. त्यामुळं मंत्र्यांनीसुद्धा किमान 3 दिवस मंत्रालयात उपस्थित राहणं हे ठरवण्यात आलेलं आहे. बऱ्याचदा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर मंत्र्यांना आपण राज्याचे मंत्री आहोत हे लक्षातच येत नाही, ते आपल्या मतदारसंघातच गुरफटलेले असतात, गुंतलेले असतात आणि मतदारसंघातल्या कार्यक्रमामध्ये, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीमध्ये, समारंभ असतील तर त्या समारंभांमध्ये त्यांचा बराचसा वेळ हा जात असतो आणि मंत्रालयात ते फार काळ बसत नाहीत. त्याचा गैरफायदा मग जे उठवणारे आहेत ते बरोबर उठवतात. मंत्री जर आपल्या दालनात वेळेत उपस्थित राहत असतील आणि सायंकाळपर्यंत ते जर का थांबत असतील तर कामाचा निपटारा हा व्यवस्थितपणानं होईल, कामाच्या फायलींवरती सह्या होतील, रोजच्या रोज त्या झाल्यामुळं पेंडन्सी राहणार नाही. केवळ राजकीय सभा करून किंवा राजकीय भाषणं करून चालत नाहीत, तर प्रशासनाच्या कामकाजाचा सुद्धा हा चांगला अनुभव लागतो. प्रशासनावर कशा पद्धतीनं अंकुश ठेवावा लागतो हे गुणसुद्धा हे अंगी असावे लागतात. आणि Devendra Fadnavis यांच्याकडं निश्चितच हे गुण असल्यामुळं त्यांची प्रशासनावरची जी मांड आहे ती मांड अधिक पक्की झाली असं आपल्याला इथं म्हणता येईल. मंत्रिपद हे केवळ मिरवण्यासाठी नाही, ते सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी एक माध्यम आहे, हे सुद्धा Devendra Fadnavis यांनी आपल्या सहकारी मंत्र्यांना अप्रत्यक्षपणे या त्यांच्या विधानावरून सांगितलेलं आहे. राजकारणात जरी फडणवीस हे अनेकांची अडचण ठरत असले तरी त्यांचे जे गुण आहेत ते गुण कसे झाकता येतील. मग खासदार Supriya Sule असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray असतील, यांनी शेवटी त्यांचं कौतुक केलेलंच आहे. ज्या फडणवीसांच्या विरोधात टोकाचा अग्रलेख सामनात लिहिण्यात आलेला होता त्याच सामनानं फडणवीसांचं कौतुक आज केलेलं आहे. 4 दिवसापूर्वी देवाभाऊ अभिनंदन असा अग्रलेख त्यांनी लिहिलेला आहे. शेवटी सत्य हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ असतं आणि फडणवीस यांनी त्यांच्या कर्तृत्वातून आणि कार्यातून ते सिद्ध केलेलं आहे. जे त्यांनी ठरवलेलं आहे त्या पद्धतीनं राज्याचा कारभार कायम राहिला तर सुसूत्रता येण्यामध्ये काहीच अडचण राहणार नाही आणि ते ते करतील याची खात्री आम्हाला निश्चित आहे. कारण नाही म्हटलं तरी एक प्रकारचा धाक त्यांनी निर्माण केलेला आहे. नुकतीच राज्यात होणारी गुंतवणूक जाहीर झालेली आहे, त्यात महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रानं विक्रम केलेला आहे. हे त्याचं अगदी ताजं उदाहरण आहे. पहिल्या दिवसापासून जी व्यसन Devendra Fadnavis यांनी ओढलेली आहे त्यामुळे कोण गडबड करेल असं वाटत नाही आणि केलीच तर काय, तर याचा अंदाज सगळ्यांना असल्यामुळं ताकसुद्धा फुंकून पिण्याची वेळ ही सर्वांवर आलेली आहे, हे निश्चित आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.